मंडळी, कष्टाशिवाय पर्याय नाही हो. आता बघा, पाटाने कसा आहे ना मोकळा श्वास घेतला आहे. हे बघा, सर्व गवत काढून घेतलं, बघितलं? कारण मकाला पाणी न्यायचं आहे ना आपल्याला. एवढी मेहनत करून उपयोग काय होणार? एवढा मोठा पाट खणलेला आणि त्याच्यामध्ये आहे ना गवत झालेलं. मका बघा ना किती छान आली हो. हे बघा, हे असं आहे ना गवत तयार होतं. सर्व शेवग्याची फुलं आहेत ना सर्व गळून गळून बघा कशी पाटात येऊन बसतात, है ना? किती मस्त मका आहे ना. मग हे बघा आपला पाट आता आता कसा निर्मळ झाला, आता सणासण पाणी पुढे येईल. तर मंडळी नमस्कार, जय जय राम कृष्ण हरी.